हा चिंचपोकळी हे ठेचा आहे काका, लसूण मिरची.
हे नाचणीचे आहेत आणि पुढे मक्याचे, ते बघू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलमध्ये यूट्यूब चॅनलवर वन के कंप्लीट झालेले आहेत आणि आता आपण परेला आलेलो आहोत, म्हणजे के एम हॉस्पिटलच्या अपोजिट. इकडे कोक मनसे कोकण महोत्सव ही मालवणी जत्रा भरलेली आहे आणि तिकडचे आपण खाद्यपदार्थ पाहणार आहोत, तसेच मालवणी जे संस्कृती आपली ते पण आपण बघणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करू.
हे बघ, काय असेल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे कोकण महोत्सव दोन हजार चोवीस. आणि इकडे आता आपण बघत आहोत शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे. आता मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. समोर बघू शकता तुम्ही शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे आणि समोर दोन मावळे आहेत. आणि आता आपण पुढे जाणार आहोत. या गेट, हा जो गेट आहे तिथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर चला मग, आता ही बघू शकता तुम्ही कधीपर्यंत आहे हे पूर्ण डिटेल्स आहे. शुक्रवारपासून चालू झाले, शनिवार आणि आज रविवार एक तारीख सहा ते दहा वाजेपर्यंत. असं ही जत्रा संपणार आहे शनिवारी आणि पुढे पण एक दिवस आहे रविवार, तुम्ही बघू शकता. आता हा समोर स्टॉल बघू शकतो आपण, छाप आर्ट प्रिंट. आता आपल्याला जशी प्रिंट पाहिजे आहे टी शर्टवर तशी आपण त्यावर हे करून घेऊ शकतो. तर चला तर आता पुढे जाऊन आपण आता आपण बघू शकतो लाडोबा, तसेच मी नाही सुधारणार, झोपाळू, हे अशा विविध प्रकारच्या मराठीमध्ये जे वर्ड्स आहेत ते आपले टी शर्ट पाहू शकतो. तर हा बघू शकतो त्यांचा छाप आर्ट प्रिंट आहे, हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. हे समोरच खूप सुंदर सुंदर अशा टी शर्ट आहे आणि समोर तुम्ही बघू शकता टी शर्ट मेकिंगची मशीन आहे. तुम्हाला जशी प्रिंट पाहिजे तशी यावर छापली जाईल. वैष्णवी महिला बचत गट, ओसरगाव, कणकवली, रुचकर लोणच्याची आंबा, लिंबू, मिरची, करवंद, आंबोशी, मिक्स लोणचं, मोरंबा, लसूण लोणचं असे सगळ्या प्रकारचे लोणचे ते आपण बघणार आहोत. इकडे आपण बघू शकतो सगळ्या प्रकारचे लोणचे आहे आणि हे जे आहे
हे शंभर पाव आहे, हे आंबट गोड आहे, कैरीचे आहे. हे ऐंशी रुपये पाव आहे, हे मुरंबा शंभर रुपये पाव. हे दोन्ही आंब्याचे आहे, हे आवळ्याचे आहे, ताजे आहे.
मुरम,
हा चिंचपोकळी हे ठेचा आहे काका, लसूण मिरची.
तर आपण समोर बघू शकतात कैरीचं आहे आणि जे करवंद कैरीचं आहे, लसणीचं लोणचं आहे आणि जे करवंदा करवंदापासून पण आहे पुढे. आणि जे आवळा असतो यापासून किसून केलेलं आहे आणि अख्ख्या आवळ्यापासूनच आहे, बघू शकतात तुम्ही. इथे बघू शकतात आपल्याला मातीपासून बनवलेले आहे. आता हा दिवा समोर दिसू शकतो, प्रत्येक दिवे आहेत आणि ज्या मातीपासून बनवलेल्या गणपती तसेच विविध खेळणी आहेत, पक्षी आहेत, ससा पण बघू शकतो, कासव पण बघू शकतो. आणि समोर मातीचे पॉट बनवलेले आहेत छोटे छोटे, खूप छान आहेत, बघू शकतात. पुढे दिवेही बघू शकतो आपण आणि समोर पण आहेत ज्या मातीपासून, चिनी मातीपासून आणि लाल मातीपासून बनवलेले खूप सुंदर अतिशय अशा भांडी आहेत, समोर पाहू शकतात. रामेश्वर एंटरप्राइजेस, चवीने खाणार त्याला आवडीने देणार. नागली नाचणी आता बघू शकतो आपण, पापडचे प्रकार पण पाहू शकतो. आता हे बघू शकतात नाचणीचे पॅकेट आहेत आणि पुढे मक्याचे पण आहेत. आणि हे बघा, हे जे रेडी केलेले आहेत आपण पाहू बघू शकतो, हे नाचणीचे आहेत आणि पुढे मक्याचे आहेत. ते बघू शकतो आपण. साठला ए-, एक आहे आणि शंभरला दोन आहेत, जसं पाहिजे तसं आहे. हे पण सेम आहे, पन्नास साठला एक आणि शंभरला दोन. बघू शकतात मक्याचे. समोर अनेक अशा प्रकारची दुकानं आहेत. आता हे ज्वे ज्वेलरीचं बघू शकतो आपण. आता हे समोर बघू शकतात तुम्ही दुकान आहे एक, जे लहान मुलांसाठी स्टेशनरीसाठी ज्या वस्तू असतात त्या आहेत. आणि पुढे बघू शकतात असे अनेक दुकानं आहेत. चाट कॉर्नर आहे, आईस्क्रीमचं आहे. आणि इकडे बघू शकतात तुम्ही फास्ट फूडचं पण आहे. आपलं जे लागतं Manchurian, butter dabeli, fried rice सगळं मिळतं इथे. आणि लेडीजसाठी ज्वेलरी असतात ते पण आहे इकडे, पण बघू शकतात बांगड्या, खूप प्रकारच्या डिझाईन आहेत इकडे छान छान. आणि असे अनेक प्रकारचे टॉल स्टॉल आहेत पुढे. तर आपण बघू शकतो Schezwan fried rice, Manchurian, noodles पण आहे, दाबेली पण बघू शकतो. कुठला कुठला पण पदार्थ घ्या तुम्ही फक्त पन्नास रुपयामध्ये. आणि पुढे व्हेज मंचुरियन ते पण तीस रुपये, दाबेली वीस रुपये. आणि इकडे बघू शकता तुम्ही बल्कमध्ये बनतायत मंचुरियन, मोठी प्रोसेस सुरू आहे.
बघू शकतात ऑटो वैशिष्ट्य जे वै आयुर्वेदिक गोष्टी असतात ते आपण इथे बघू शकतो. श्री भैरी भवानी मुर मुखवास ते बघू शकतात तुम्ही. आमच्या इकडे विविध प्रकारची मुखसृष्टी, बडीशेप, चुरण गोळ्या होलसेल रिटेल भावात मिळतील. आता आपण बघू शकतो जे आपले बडी सोप असतात आणि अनेक प्रकारचे गोळे आहेत आणि पर पॅकेट पन्नास रुपये आहे. बघू शकतो जेलीमध्ये पण आहेत, हे पण पन्नास रुपये पॅकेट आहे. हे कसे आहे? हे साठ रुपयामध्ये आहे, मिक्समध्ये आहे. आवळ्यापासून तसेच विविध प्रकारचे जिऱ्यापासून पण आहेत. आणि जे आपल्याला घरगुती कामासाठी लागतात ते टूल्स पण आहेत इकडे बघू शकतो. आता हे समोर पाहू शकतो लेडीजसाठी इयर रिंग्स असतात ते पण आहेत आणि तेव्हा क्लिप असतात आणि बँड ते पण आहेत सर्व. समोर पण पाहू शकतो आपण. ते बघू शकता शंभर रुपयापासून प्राइस सुरू आहे.
आपले हात ओले होणार नाही आतून. त्याला कोटिंग दिलेलं आहे प्लास्टिकचा आपला. हे ओटा पुसायला येणार आहे. क्लॉथला ठेवा, हलक्या हाताने वाईप करा. हे जागेला कोरडा आणि क्लीन करतं. वारंवार कपडा, टॉवेल, नॅपकिन मारायची गरज पडत नाही. एकाचे दोन करत येतात. फुल साईज आहे. कटिंग करा, हाफ करा किंवा फोल्ड करून वापरा.
की फेमस मावा कुल्फी आता हे आपण बघू शकतो वीस रुपयाला आहे. आता एवढे मोठे ट्रे लागलेले आहेत. आता आपण समोर बघू शकतो चिकन कलेजी पाव, चिकन किमा पाव, बकरा किमा पाव तीस रुपयापासून प्राइस चालू आहे. आणि जवला पाव पण बघू शकतो वीस रुपये. ते बघू शकतो आपण चिकन किमा, जवला किमा अनेक प्रकारचे आहेत. बकरा किमा पण आहे. आता स्वप्नीलने घेतलेला आहे बकरा किमा पाव तीस रुपये. आता खातोय बघा. कसं वाटलं स्वप्नील? एक नंबर आहे. तुम्ही ते बघू शकता तुम्ही अनेक प्रकारचे आहेत किमा पाव, ट्राय करू शकता. आता समोर पाहू शकतो आपण नॉनव्हेज मच्छीच्या आणि चिकनचे पदार्थ आहेत. स्वावलंबी महिला बचत गट. आता पुढे जाऊन बघूया आपण. चिकन बघू शकता, सुकं चिकनही आहे आणि कलेजी फ्राय आहे.
कलेची कशी आहे प्लेट?
आणि आता व्हेजमध्ये बघू शकतात बघू शकतो कलेजी पाव, कोलंबी पाव, जवला पाव, खिमा पाव, वजरी पाव तीस रुपये सर्व.
गायत्री, बरं, गायत्रीने खूप छान परफॉर्मन्स केला. महाराष्ट्राच्या या मातीमध्ये अनेक कलावंतांनी आपापल्या पद्धतीनं आपापली कला किंवा आपला कला शृंगार हा निवडलाय.
हॉटेल परिजात. आता इकडे बघू शकतो आपण खूप माणसं आहेत. आता
गायत्रीनं युनिव्हर्सचा कार्यक्रम करून त्यामुळे थोडासा उशीर झाला, मात्र तिथे प्रचंड थंडी आहे, इथं प्रचंड ताफा होता मतदारांच्या सोबतीनं सर्व महाराष्ट्र सैनिकांचा, आमच्या महिलांना वरती त्यांना विश्वास आहे, महाराष्ट्र सैनिकांवरती त्यांना विश्वास आहे, आपल्या सगळ्यांवरती.
इकडे बघू शकता आपण चिकन मोमोज तसेच मोजिटो.
सो आपला सर्वांचे लाडके सन्माननीय आदरणीय बाणगावकर साहेब न करता आगीमध्ये प्रवेश केला, त्या दोन तीन जणांना वाचवलं सुद्धा, मात्र आठव्या माळ्यावरून जी लॉबी असते मधली, आठव्या माळ्यावरून स्ट्रेट ते खाली पडले.
इकडे तुम्ही बघू शकतात
खाली शिगा होत्या, मोठमोठ्या काचा होत्या, फर्निचर होतं, त्यांच्या पायात, मांडीत, पोटात सगळीकडे ते संपूर्ण अक्षरशः घुसले.
द बटाट्यापासून बनवलेले फ्रेंच फ्राईज ते पण मिळतं. नायट्रोजन आईस्क्रीम पण आहे इथे
भरपूर सर्जरी झाली. त्या सर्जरी आगमन होत आहे. त्यांच्यासोबत असंख्य पदाधिकारी, असंख्य महाराष्ट्र सैनिक कधीच पराभवाने खंत केली नाही.
बघू शकतो. ते चॉकलेट पण आहे.
आपल्या शिलेदारांना सोबत घेऊन अखंडपणे पुनश्च एकदा नवनिर्माणाची शपथ घेत कार्यान्वित झालेले
पुढे पण बघू शकतो आपण गोड पान आहे टुटी फ्रुटीवाला. आणि इकडे अनेक प्रकारची पानं आहेत
सन्माननीय आदरणीय मनसे नेते माजी गृहराज्यमंत्री बाणगावकर साहेबांना या ठिकाणी देत आहेत.
बघू शकतो.
साहेबांना हे साहेबांनी केलेल्या काम हात मिळवणं असतो, त्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाचा स्वीकार करणं असतो, त्यांच्या अडीअडचणी समस्यांचं निवारण करण्यासाठी असतो. साहेबांचा एक दहा वर्ष तू इतकं चांगलं काम करतोयस, तुझा हा दहावा जो मनसे कोकण महोत्सव आहे तो सुद्धा असाच चांगला होईल आणि त्यासाठी माझे आशीर्वाद आणि शुभेच्छा ह्या देण्यासाठी मी नवं आवर्जून तिथे येईल.
रुपये हेही चाळीस रुपये आणि हे मिक्स हे तीस रुपये, हे पुढे वीस रुपये. आता हे बघू शकता गुलकंद टाकतात पानावर,
त्यांच्या स्वागतासाठी ही ठसकेबाज गिरीबाज लावणी जरी असली तरी ही लावणी मांगल्य आणि पावित्र्यमय आहे.
बघू शकतो हळद आहे आणि इकडे चण्याची डाळ आहे. पुढे बघू शकतात डाळीचे प्रकार तसेच आपले गरम मसाले हे सर्व आहे. आता हे समोर तुम्ही बघू शकतात हॉटेल सिंधुदुर्ग, इकडे नॉनव्हेजचे प्रकार आणि उषा वहिनी मसाले, इकडे सगळे मसाल्याचे पदार्थ मिळतात.
आमच्या लाडक्या परीसाठी जोरदार टाळ्या. खूप आभार तुमचे. Thank you so much. मी विनंती करतो सन्माननीय, बरं, हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, मी बघितलं त्या वयोवृद्ध बाबांकडून.
गोसावी स्वीट मार्केट.
मुंगीलाही यायला वाव नाहीये, इतकी जबरदस्त प्रचंड गर्दी आहे. साहेबांना स्टेजवरती रंगमंचावरती येणं या ठिकाणी जमणार नाहीये, कारण आपण पाहताय ती गंभीर दुखापत आहे.
इकडे बघू शकतात मालवणी पद्धतीचे खाजे, शेंगदाणा लाडू, शेव लाडू, मूग लाडू, उकड्या तांदळाचे लाडू.
मात्र आपल्या लाडक्या उपचार शाल पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान केला जातोय आणि एक छान अशी ही तस्वीर साहेबांना.
ते बघू शकतात मालवणी खाजा आहे, तसेच कुरमुरा लाडू आहे, शेंगदाणे लाडू आहेत, पुढे शेवयाचे लाडू पण आहेत, मेथीचे लाडू आहेत, आंबा पोळी आहे.
मध्ये तो I S officer
बघू शकतात शकतात तुम्ही फॅक्टरी होलसेल आउटलेट कोकणचं. घावणे, मालवणी वडे, कुळीत पीठ, उकडा तांदूळ, गावठी चिंचा, कोकम बघू शकतात तुम्ही. तर इकडे सगळ्या प्रकारचे आपण पीठ पाहू शकतो. उकडा तांदूळ डांगरपीठ, वड्याचं पीठ पण आहे. रिअल कोकण, अस्सल सावंतवाडी. आता आपण खेळणी पाहू शकतो. आता ही सावंतवाडीमधली लाकडी खेळणी आहेत, ते बघू शकतात. हा विडा आहे लाकडी आणि ही सावंतवाडीमधली फेमस खेळणी. ते बाप्पा पण बघू शकतात. खूप छान छान खेळणी आहेत असे. आणि दिवे बघू शकतो लाकडी. हँगर आहे आणि जी फळं असतात ती पण आहेत लाकडी. बघू शकतो, खूप सुंदर खेळणी आहेत. आणि घड्याळ पण बघू शकतो. समोर चटई पाहू शकतो. हे बघू शकतो आपण बालनगरी. आता इथून आपण आतमध्ये जाणार आहे पाळणे बघण्यासाठी. तर बघू शकतो बंदुकीने फुगे उडवत आहे. हा आपण खेळ लहानपणी पण खेळलो आणि आता पण खूप मजा करत घेतात. आता हे बघू शकतो आपण नेमबाजी. आता हे समोर ग्लास ठेवलेले आहेत आणि ते बॉलने उडवायचे. आणि हे समोर जे आपण ग्लास उडवू ते विनरला हे टेडी बेअर मिळणार आहे. बघू शकता पन्नास रुपयामध्ये तीन चान्स मिळतात. बघू शकतात. एक नंबर पण आहे. लहान मुलांसाठी बोटीच आहे बघा. एक छोटं बकेट आहे आणि त्यामध्ये आनंद लुटतायत. तर आपण बघू शकतो आकाश पाळणा, खूप उंच असा आकाश पाळणा आहे आणि याची तिकीट सत्तर रुपये आहे. हे लहान मुलांसाठी गाडी पण आहे, एक फेरी लहान मुलांसाठी दोन फेऱ्या मिळतात, दोन किंवा पाच फेऱ्या. आणि इकडे बघू शकता तुम्ही छोटा आकाश पाळणा पण आहे लहान मुलांसाठी. ही बोटही बघू शकतो आपण.
आणि आता ही समोर आपण पाहू शकतो लहान मुलांसाठी जे हेलिकॉप्टर आहे ते पण बघू शकतो, खूप छान आहे. आणि आज रविवार असल्यामुळे गर्दी पण खूप आहे, बघू शकतो. आणि एक ज्या लहान मुलांसाठी जम्पिंग जॅम जे असतं ते पण एक आहे, बघू शकतात. आता आपण ड्रॅगन ट्रेन बघू शकतात. एक पाच फेरी असतात, खूप सुंदर असं आणि त्याचा आनंद लुटतायत सर्व पब्लिक, खूप छान. आणि ही लहान मुलांसाठी आपण ट्रेनही पाहू शकतो, आता सुरू झालेली आहे. खूप छान ट्रेन आहे अशी, खूप एन्जॉयमेंट करतायत मुलं. हे गाड्यांचं पण पाहू शकतो, छोट्या छोट्या गाड्या आहेत, हे पण पन्नास रुपये तिकीट आहे. इथून आपण तिकीट काढू शकतो, सत्तर रुपये तिकीट आहे. आणि इथे आपण बघू शकतो कप बशी, लहानपणी गेम खेळायचो आणि आताही मजा घेतात लोक त्या ह्याचा. आता बंद झालंय. आता हे बघू शकता तुम्ही welcome jumping jam, लहान मुलांसाठी खूप आनंद घेतात या गोष्टीचा. बालपणी आपण पण या गोष्ट खूप आनंद घ्यायचो. आता हे जी तिकीट पण आता तुम्ही बघू शकता साठ रुपये आहे. मनसे कोकण महोत्सव आता हे इथून आपण बाहेर पडलेलो आहोत आणि तिकडचे आपण खाद्य सं तसेच संस्कृती पण आणि खाद्य पण बघून झालेलो आहे. तसेच मी पापड आणि आंबापोळी अशा अनेक प्रकारचे आम्ही हे घेतले. छोटे छोटे स्टॉल होते आणि बालनगरी म्हणजे लहान मुलांसाठी खेळणे होते, ते पण आम्ही बघून झालो. पूर्ण ही कोकण जत्रा आम्ही एक्सप्लोअर करून झालो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.